आपण या ठिकाणी पाहू शकता की आज आझाद मैदान या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आपण पाहतो की आजच्या दिवसाची परवानगी शासनाने एक दिवसाची वाढवून दिलेली आहे, परंतु आज सायंकाळी 6 वाजता बरोबर ती परवानगी दिलेली संपते. मराठा समाज हा आक्रमक होत आज Mumbai मध्ये दाखल झाला आहे मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की Mumbai पूर्णतः जाम झालेली आहे. कारण की आपण पाहतो की अटल सेतू या ठिकाणाहून सुद्धा मराठा समाजाला सोडलं जात नव्हतं, परंतु मराठा समाजाने कला करून अटल सेतूवरून आझाद मैदानाकडे रवाना झालेले आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी रवाना झालात, नेमकं कशा प्रकारचं काय नियोजन आहे, कशा प्रकारचं?
आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, मराठा जरांगे पाटलासोबत आलेलो आहोत. आरक्षण घेऊनच जाणार, अन्यथा मराठा माघारी जाणार नाही. आम्ही बीड जिल्हा, तालुका जिल्हा बीड सैतावड या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्व मराठा आम्ही आमच्या एकजुटीनं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही, असा आमचा ठाम निर्णय आहे.
जेवणाचं कसं नियोजन आहे काय?
जेवणाचं नियोजन इथं खाऊ गल्ल्या किंवा हॉटेल जे होते ते सर्व प्रशासनाने, महानगरपालिकेने 2 दिवसापूर्वी त्यांना नोटीस देऊन बंद केलेलं आहे. एवढे माझ्या मराठा बांधवाचे हाल झालेत काल, त्याचं माप नाही. पाणी नाही प्याय भेटलेलं, जेवण नाही. दुसऱ्या समाजाचं कुठलं आंदोलन असेल तर इथं 200-300 टॉयलेट ठेवलेले असतात, पण आपलं मराठा समाजाचं आंदोलन आहे, यांनी साधे 50 टॉयलेटचे डबे ठेवले नाहीत. एवढा त्रास दिला ना यांनी, इंग्रजापेक्षा बेकार असे. यांनी जेवणाला आम्ही रस्त्यावर बसून जेवण केलेले, चिवडा बिवडा थोडं फरसन काय खाऊन, असे मोकार हाल झालेले आमचे. या सरकारनी लय परेशान केलेले.
कितवीला आहे तो? कितवीला आहे तो?
12वी.
हा, इथून पुढे आरक्षणाची गरज वगैरे लागते का?
हा, लागते.
काय कशाची वगैरे तयारी वगैरे काय करतो?
नर्सिंग.
आरक्षणाची गरज फी किती लागली तरी आरक्षणाला?
1.5 लाख.
आणि ओबीसी वगैरे यांना किती लागते?
50% त्यांना कमी.
मग यामध्येच मराठा समाज कमी पडतो.
हा.
आपल्यासोबत अजून युवक आहेत, नेमकं काय सांगाल, कशा प्रकारची तयारी निशी या ठिकाणी आलात, काय सांगाल?
एक मराठा लाख मराठा सगळे समाज आलेला आहे, तर मोठे बांधव सगळे सेने आलेला आहे, मोठ्या ताकदीने आलेला आहे.
आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या ताकदीने मराठा समाज Mumbai मध्ये दाखल झालेला आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही, अशा प्रकारचा पवित्रा मराठा समाजातील बांधवांनी घेतलेला. आपण या ठिकाणी पाहिलं, आपण सीएसटी परिसरामध्ये आहोत आणि सीएसटी परिसरामध्ये जर पाहिलं तर खाऊ गल्ल्या मोठ्या प्रमाणात आहेत मध्ये आहेत, परंतु नोटीस काढून या खाऊ गल्ल्या सुद्धा बंद करण्यात आल्याचा आरोप येथील मराठा बांधवांनी केलेला आहे. कॅमेरामॅन प्रमोद रोमन.